दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी चंदन बसंतीलाल गोलेच्छा यांनी पोलीस स्टेशन सदर बाजार येथे अ, गुन्हा दाखल केलेला होता. त्यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला होता. यामध्ये त्यांना अ, तीन इसमांनी अ, खंडणी मागितलेली होती आणि पिस्टलचा धाक दाखवून त्यांना लुटलेलं होतं. अ, चार लाख रुपयांचे खंडणी त्यांच्याकडून घेतलेली होती. त्यावर अ, आपले सदर बाजार पोलीस स्टेशनला अ, जबरी चोरी आणि खंडणी असा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यामध्ये गुन्हा घडल्यापासून आरोपी फरार होते आणि सातत्याने आम्ही त्यांच्या मागावर होतो. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पथक होतं आणि एल सी बीचे पथक होतं, परंतु आपल्याला त्यामध्ये यश काही मिळत नव्हतं. परंतु स्थानिक गुन्हे शाखेचं पोलीस पथक यांनी काल रोजी यातले दोन आरोपी अटक केलेले आहेत. अक्षय रवींद्र गाडेकर आणि विठ्ठल भीमराव आंबोरे या दोघांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले एक पिस्टल, रोख सत्याहत्तर हजार रुपये, एक स्प्लेंडर मोटरसायकल आणि तीन मोबाईल असा सुमारे दोन लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल अ, त्यांनी या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे आणि अत्यंत कठीण टास्क असलेला हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे. आरोपी मिळून येत नव्हते. अ, सातत्याने प्रयत्न करून या गुन्ह्यातले आरोपी अटक केलेले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Shri Pankaj Jadhav, A P I Yogesh Ubale आणि पोलीस कर्मचारी जगदीश बावणे, रुस्तुम जयवाळ, कैलास खारडे, दीपक घोगे, सागर बाविस्कर, किशोर पुंगळे, सचिन राऊत, धीरज भोसले, अशोक जाधवर या सर्व टीमनी ही कामगिरी केलेली आहे. या गुन्ह्याची उकल केलेली आहे.